नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच गणपती बाप्पा आणि गौरींचे आगमन होणार आहे, तर त्यासाठी फराळी रेसिपीमध्ये आज आपण अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी फुटाणे आणि तांदळाचं पीठ वापरून मस्त अशी कुरकुरीत चकलीची रेसिपी पाहणार आहोत. तर चकल्या पहा काय मस्त अशा खमंग कुरकुरीत तयार झालेल्या आहे, अजिबात कुठेही तेलकट झालेल्या नाही. आणि मुख्य म्हटलं नाही, ह्या ज्या चकल्या आहे ना अजिबात बनवायला वेळ लागत नाही. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपल्या ज्या चकल्या आहे ना तयार होणार आहे. न फसणारी चकलीची रेसिपी आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवली ना तरीही परफेक्ट शंभर टक्के परफेक्ट बनणारी ही चकली आहे. अजिबात तेलकट होत नाही, मऊ पडत नाही किंवा तेलामध्ये सोडल्याच्या नंतर विरघळत सुद्धा नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्याकरता रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ही चकली बनवण्यासाठी ना फक्त दोनच साहित्य इथे आपल्याला लागणार आहे. तर इथे मी हे सत्तूचं पीठ म्हणजे आपले जे फुटाणे असतात ना ते घेतलेले आहे, किंवा तुम्ही अशा भाजक्या डाळ्या घेऊ शकता. त्याची पावडर इथे मी करून घेतलेली आहे. तुम्ही फुटाणे जरी घेतले ना त्याची पावडर करून ती वापरू शकता किंवा भाजक्या डाळ्यांची पावडर तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. तर इथे मी बरोबर घरातली एक वाटी फिक्स केलेली आहे आणि त्यांनी दीड वाटी एवढं जे सत्तूचं पीठ म्हणजे जे फुटाणे आहे ना ते छान असे गरम करून घेतले. त्यानंतर मिक्सरला बारीक पावडर करून ते चाळून घेतलेले आहे. आता ज्या वाटीने आपण सत्तूचं पीठ घेतलं ना त्याच वाटीने बरोबर तीन वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाचं पीठ कुठलं तर घरातलं भाकरीचं पीठ घेऊ शकता. तर इथे मी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही विकतचं जरी पीठ वापरलं ना तरीही याची चकली छानच होते. त्यानंतर चकल्या छान खुसखुशीत व्हावी याकरता मी चार चमचे पांढरे तीळ घातलेले आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद वापरायची आहे. या दोघांचं जे प्रमाण आहे ना थोडंसं कमी ठेवायचं आहे आणि पाव चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बस एवढेच साहित्य आपल्याला लागणार आहे. यातच आपली जी चकली आहे ना अतिशय परफेक्ट होणार आहे, मस्त अशी खुसखुशीत आणि टेस्टीसुद्धा होणार आहे. अजिबात जास्त काही मसालेसुद्धा वापरायचे नाही. मिरचीचं आणि हळदीचं प्रमाण यासाठी आपल्याला कमी ठेवायचं आहे. किंवा जेव्हा आपण चकली तळतो ना ती आपली जी चकली आहे ना जास्त डार्क रंगावर येते, मिरची जर आपण जास्त वापरली किंवा हळद वापरली तसं होऊ नये यासाठी अगदी कमीत कमी म्हणजे साधारणतः अर्धा चमचा हे प्रमाण अगदी योग्य आहे. एवढंच आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे आणि तीही अगदी जास्त डार्क रंगाची सुद्धा वापरायची नाही. घरातलं लाल तिखट असतं ना तेच वापरायचं आहे. यामध्ये आता आपल्याला साधारणतः पाव वाटी, ज्या वाटीने मी इथे पीठ मोजून घेतले ना त्याच वाटीने पाव वाटी आणि चमच्याने मोजून म्हणाल तर सहा चमचे इथे मी जे तेल आहे ना ते घेतलेलं आहे. तुम्हाला यामध्ये बटर वापरायचं असेल तर बटरही वापरू शकता किंवा आपलं साधं सिंपल तेल इथे आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर ह्या पिठामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला गरम असल्यामुळे चमच्यानेच मिक्स करायचं आणि त्यानंतर हे तेलाचं मोहन हाताने एकजीव करायचं आहे. सर्व पिठाला एकसारखं असं मोहन लागेल असं आपल्याला एकजीव करायचं आहे. तर हे पहा, पिठाचा छान मस्त असा गोळा तयार होत आहे. म्हणजे पिठाला जे मोहन आहे ना अगदी परफेक्ट लागलेलं आहे. असंच तुम्हालाही करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ मळण्यासाठी ना अगदी कडकडीत उकळलेलं पाणी या ठिकाणी लागणार आहे. तर आपल्याला हे जे पाणी आहे ना थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने सुरुवातीला मिक्स करायचं आहे. तर बरेच जण उकड काढतात किंवा बऱ्याचदा उकड आपली कधीतरी चुकते, त्यामुळे आपल्या चकल्यासुद्धा बिघडतात. परंतु ह्या पद्धतीने पाणी गरम करून घेतल्यानं आपली उकडही बिघडत नाही आणि चकल्याही बिघडत नाही. सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल. थोडं थोडं करून टाकायचं. जसं जसं आपण यामध्ये पाणी टाकू ना तसं तसं हे पीठ फुगायला लागेल, थोडंसं घट्ट व्हायला लागेल. तर पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला ह्या पिठामध्ये पाणी टाकायचं आहे आणि सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करायचं आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, पीठसुद्धा फुगायला लागलेलं आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. आता चमच्याने मिक्स केल्याच्या नंतर आता बरंचसं गरम आहे, त्यामुळे इथे माझ्याकडे स्मॅशर आहे किंवा एखादा तांब्या किंवा वाटी घ्यायची, त्याने आपल्याला हे छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. कारण चमच्याने पाहिजे तेवढं व्यवस्थित स्मॅश होत नाही, त्यासाठी इथे मी स्मॅशर घेतलेलं आहे. स्मॅशरने छान असं गरम गरम असतानाच आपल्याला एकजीव करायचं आहे आणि स्मॅशरने स्मॅश करत असताना हे पीठ थोडंसं हलकंसं कोमटसुद्धा होतं. त्यानंतर आपण हे हाताने मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ जसं जसं आपण मळत जाऊ ना तसं तसं घट्ट किंवा टाईट होत जातं. यात इथे आपल्याला हे मळण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे. तर इथे मी गरमच पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं टाकायचं आणि मस्त असा जास्त घट्ट नाही आणि जास्त सैल नाही असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून मस्त मीडियम घट्ट या पिठाचा आपण आता गोळा तयार करून घेऊया. तर हे पहा, अगदी मस्त असा हा गोळा या ठिकाणी मऊसूत मी तयार करून घेतलेला आहे. आता हे मळल्यानंतर हे पीठ जे आहे ना बरंचसं आता परफेक्टच आहे, परंतु आता ह्याला आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया, जेणेकरून आपले जे पीठ आहे ना व्यवस्थित भिजलं जाईल. आता हे आपण दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं आपण ह्याला झाकण ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण चकल्या बनवायला घेऊया. दहा ते पंधरा मिनटं झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे पीठ जे आहे ना ते दाखवते, कारण बरंचसं घट्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला पीठ जे आहे ना लगेच चकलीसाठी परफेक्ट नाही, कारण हे जे पीठ जेवढं घट्ट असेल ना तेवढे आपण जेव्हा चकल्या पाडतो ना तेव्हा चकल्यांचे तुकडे पडतात. तर एवढं घट्ट पीठ आपल्याला चकलीसाठी नको आहे, तर थोडंसं आपल्याला सैल करून घ्यायचं आहे. थोडासा गोळा मी काढून घेतला, बाकीचं जे पीठ आहे ते साईडला झाकण ठेवून द्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर या पिठाला आपलं साधं पाणी असतं ना ते थोडं थोडं लावायचं आणि अगदी मस्त असा मऊसूत हा गोळा मळून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही हे छान पीठ मळाल ना तेवढी आपली चकली छान खुसखुशीत तयार होती. परंतु ही प्रोसेस करायचीच करायची, कारण जर पीठ आपलं घट्ट झालं असेल ना तेवढ्या घट्ट पिठाच्या चकल्या व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आपल्याला मळून घेणं फार गरजेचं आहे. थोडंसं सैल करून घेणं गरजेचं आहे. जेवढी पीठ तुमचं घट्ट असेल ना तेवढ्या चकल्या पाडत असताना तुकडे पडेल आणि जास्त सैलसुद्धा ठेवायचं नाही. जास्त सैल जर झालं तर चकलीला अजिबात काटे पडत नाही. त्यासाठी ही गोष्ट चकली बनवताना कुठलीही चकली तुम्ही बनवा तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर हे पहा, अशा पद्धतीचं पीठ माझं तयार झालेलं आहे. आता त्यानंतर चकली बनवताना अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते. ही जी चकलीची प्लेट असते ना यातली एक सॉफ्ट बाजू असते आणि एक खरखरीत बाजू असते. त्यातली ही खरखरीत बाजू जी आहे ना जिथून चकली पडते ना ती खालच्या साईडने ठेवायची आणि सॉफ्ट बाजू जी आहे ना ज्यात आपण पीठ भरणार आहोत ती वरतून ठेवायची. खालच्या बाजूने याकरता ठेवायची कारण आपली जेव्हा आपण चकली पडते ना तेव्हा काटे खूप छान पडतात, त्यासाठी जी खरखरीत बाजू असते ना ती खालूनच ठेवायची आहे आणि सॉफ्ट बाजू वरतून ठेवायची आहे. त्यानंतर आपण ही चकलीचं पीठ ह्या साच्यामध्ये भरून मस्त अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे. चकल्या जेव्हा आपण पाडतो ना अगदी जास्तसुद्धा चकल्या बनवून ठेवायच्या नाही, कारण यामध्ये आपण जे सत्तूचं पीठ म्हणजे जे फुटाण्याचं पीठ वापरलेलं आहे ना हे जास्त काळ हवेच्या संपर्कात आलं ना ते कोरडं होतं आणि चकल्यासुद्धा तुटतात. त्यामुळे अगदी मोजक्या जेवढ्या आपल्या सुरुवातीला जर कढाईमध्ये तीन ते चार चकल्या आपण तळून घेतल्या तर तीन ते चारच चकल्या आपल्याला अगोदर तयार करून ठेवायच्या आहे, यापेक्षा जास्त चकल्या अगोदरच तयार करून ठेवायच्या नाही. तर हे पहा, मस्त अशी काटेदार चकली या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला दिसतच असेल कुठेही चकलीला तुकडे पडत नाही, परफेक्ट अशी चकली पडत आहे, काटेदार चकली इथे तयार होत आहे. तर काही प्रमाणात इथे मी चकल्या बनवून घेणार आहे. जर इन केस आपल्या चकल्या पाडत असताना तुकडे जर पडायला लागले तर त्यावेळेला काय करायचं, जे पीठ आहे ना ते बाहेर काढून घ्यायचं, त्याला पुन्हा एकदा थोडंसं पाण्याचा हात लावून छान असं मळून घ्यायचं आणि त्यानंतर साच्यामध्ये भरायचं. त्यानंतर अजिबात चकलीचे तुकडे पडणार नाही ही खात्री आहे. तर चकली जरी बिघडली ना फक्त ते पीठ आहे ना ते मळून घेतलं ना चकली कुठेच खराब होणार नाही, बिघडणार नाही, तुटणार नाही. फक्त जास्त सैल ठेवायचं नाही जर घट्ट झालं तर. तर काही चकल्या मी बनवून घेतलेल्या आहे, तर तळून घेऊया. तळतानासुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी, सुरुवातीला जे तेल आहे ना ते आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण चकल्या तेलात सोडतो त्यावेळेला गॅस मध्यम करायचा आहे आणि यात आपल्याला बसेल तितक्या चकल्या घालायच्या आहे, जेणेकरून जास्तही चकल्या घालायच्या नाही. तेलाचं टेम्परेचर कमी होऊन आपल्या ज्या चकल्या आहे ह्या तेलामध्ये विरघळतील, कारण तेलाचं जर टेम्परेचर कमी असलं ना आपल्या ज्या चकल्या आहे ह्या तेलामध्ये विरघळतातच आणि तेलसुद्धा ओढतात, त्यामुळे ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर थोड्याशा कडक जाणवायला लागल्या की त्यानंतरच आपल्याला ह्या चकल्या पलटवून घ्यायच्या आहे. तर चकली तळत असताना सुद्धा काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. चकली तळत असताना थोडीशी पेशन्स ठेवून आपल्याला तळावी लागणार आहे, अगदीच कमी किंवा मोठ्या गॅसवरती तळायची नाही. आता सुरुवातीला जेव्हा आपण चकल्या टाकल्या ना भरपूर बुडबुडे होते, थोडेसे बुडबुडे कमी झाले त्यानंतर पलटवून घेतले आणि अगदीच पूर्णपणे बुडबुडे यातले कमी होतील आणि रंगसुद्धा असा मस्त असा सोनेरी आला की त्यानंतर ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहे. इथे तुम्हाला दिसतच असेल अगदी परफेक्ट खुसखुशीत कुरकुरीत ह्या चकल्या तयार झालेल्या आहे. राहिलेल्यासुद्धा चकल्या मी सेम पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहे. तर चकलीवरून तुम्हाला अंदाज आला असेल की चकल्या किती खुसखुशीत कुरकुरीत तयार झालेल्या आहे. अगदी ह्या वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातील एवढ्या ह्या खुसखुशीत चकला चकल्या तयार होतात. अजिबात जास्त झंझट नाही, मेहनत नाही, अतिशय साधी सोपी सिंपल ही फुटाण्याची चकली आहे. नक्की ट्राय करून पहा. लवकरच गौरी गणपतीही येतील, त्यासाठी नैवेद्यासाठी तर ह्या चकल्या तुम्ही नक्कीच बनवा. आणि एरवी जरी तुम्ही बनवून खाल्ल्या ना तरीही बनवायला खूप सोपे आहे. वीस ते पंचवीस मिनिटात तयार होणार आहे. फक्त सणासुदीलाच नाही तर एरवीसुद्धा बनवून खाऊ शकता, इतक्या मस्त ह्या चकल्या लागतात. तर हे पहा, चकलीला काटेही अतिशय छान आलेले आहे, रंगही छान आलेला आहे. मस्त अशा गोल गरगरीत या चकल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला एक अंदाज आलाच असेल की ह्या चकल्या किती खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेल्या आहे. तोडूनही दाखवते, त्यावरून सुद्धा तुम्हाला समजेल की ह्या चकल्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेल्या आहे. अगदी हात लावताच तुटतात एवढ्या ह्या खुसखुशीत चकल्या तयार होतात. चकली बनवत असताना फक्त एक दोन गोष्टींची जर काळजी घेतली ना, कुठलीही चकली तुम्ही बनवली ना तरीही परफेक्ट बनणार नाही. असं नाही की फक्त तांदळाची आणि फुटाण्या डाळीची चकली अशी खुसखुशीत होती. या तुम्ही ज्वारीच्या पिठाची चकली बनवू शकता किंवा तांदळाच्या पिठाची किंवा भाजणीची जरी चकली मी सांगितलेल्या टिप्स आहे त्या वापरून जर तुम्ही बनवल्या ना तरीही परफेक्टच होतील, अजिबात चकल्या बिघडत नाही. परंतु ही जी चकली आहे ना ही जास्तच खुसखुशीत होती, कारण यामध्ये आपण जे फुटाणे जे वापरलेले आहे ना त्यामुळे चकली मस्त अशी खुसखुशीत तयार होते. कुठलीही चकली बनवताना त्यामध्ये जर तुम्ही फुटाणे किंवा जी भाजक्या डाळींची पावडर वापरली ना, चकल्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीतच होतात. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल ना जरूर ट्राय करून पहा. कशी झाली ते कळवायला मला कमेंटमध्ये अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल. चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.